नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भाग 22 मध्ये आज महाराष्ट्रामधले घाटमाता तुम्हाला बऱ्यापैकी विचारले जातात. ते घाटमातांवर तुम्हाला पॉईंट आज मी देतो तुमच्यासमोर. अनेक घाट आहेत, तर त्याच्यातले काही जे महत्त्वाचे घाट आहेत जे अवघड वाटतात त्या संदर्भात मी शॉर्टकट पण दिले त्याच्या बाजूला, तर ते बघूया आपण घाट कोणकोणते आहेत. तर थळ घाट हा जो घाट आहे तो मुंबई नाशिक यांना जोडतो. त्यानंतर कुंभार्ली घाट कराड आणि चिपळूण याला जोडतो. फोंडा घाट कोल्हापूर आणि पणजी यांना जोडतो. दिवा घाट हा प्रसिद्ध घाट आहे ज्याच्यातनं पालखी जाते पंढरपूरला, तर तो दिवा घाट पुणे बारामतीचा सासवड मार्गे. आंबेनळी घाट, आंबेनळी घाटचं शॉर्टकट काय बघा, पोम म्हणजे पोलादपूर महाबळेश्वर, पूर महाबळेश्वर. याच्यावर प्रश्न येतो, तो एक भाग लक्षात ठेवा. नंतर ताम्हिणी घाट पुणे रायगड, आंबोली घाट कोल्हापूर सावंतवाडी, कोसा कोल्हापूर सावंतवाडी. लळिंग घाट हा एक भाग बघा, लळिंग घाटाचा जर भाग बघितला तर तुम्हाला तो धुळे नाशिक यांना जोडतो. मांजरसुंबा घाट नगर बीड या दोन ठिकाणांना जोडतो. हनुमंते घाट कोल्हापूर कुडाळ या दोन ठिकाणांना. बोर घाट आपण जर बघितला तर आपला मुंबई पुणे हा फेमस घाट ओळखला जातो, बोर घाट. आंबा घाट कोल्हापूर रत्नागिरी. खंबाटकी घाट पुणे सातारा या दोन जिल्ह्यांना जोडतो. वरंधा घाट भोर महाड या दोन ठिकाणांना जोडतो. आणि चंदनपुरी घाट हा पुणे नाशिक या जिल्ह्यांना जोडतो. बघा हे घाट, या घाटांमध्ये आपल्याला जे महत्त्वाचे घाट आहेत मी तुम्हाला सांगतो, बाकीचे पण आहेतच पण त्याच्यातले त्यात सर्वात महत्त्वाचे बघा येण्यासारखे असतात आंबेनळी घाट, आंबोली घाट, लळिंग घाट हा एक नवीन आपल्याला वाचण्यात येतो, मांजरसुंबा घाट, हनुमंते घाट आणि आंबा घाट.
याच्यावर प्रश्न. आता ह्या बाकीच्या घटकांवर प्रश्न येऊन गेले, म्हणजे चंद्रपुरी घाटवर प्रश्न येऊन गेला, ताम्हिणी घाटवर प्रश्न येऊन गेला. मग अशा प्रकारे एक तर घाटमाता विचारला होतो, दोन ठिकाणांना म्हणजे कोणत्या दोन ठिकाणांना घाटमाता जोडतो, अथवा जोड्या लावा म्हणून एक पॉईंट येतो, त्या जोड्या लावांना हे प्रश्न विचारले जातात. बघा, हे MPSC पासून तुम्हाला प्रामुख्याने क्लास 3 क्लास 4 पर्यंत हे प्रश्न याच्यावर येतातच कंपल्सरी. बऱ्यापैकी पोलीस भरतीला हे प्रश्न असतातच. त्यामुळे जर हा भाग तुम्हाला नीट अभ्यासाचा असेल तर हे पॉईंट लक्षात ठेवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.